नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे shrutikaar या आपल्या गोष्टींच्या अद्भुत प्रवासात, जिथे आपण बघतो जुन्या काळातल्या कथा पण शिकतो आजच्या आयुष्याचे धडे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे एक अशी गोष्ट जी फक्त मनोरंजन करत नाही, तर जीवनाचं एक अत्यंत मौल्यवान सत्य आपल्यासमोर ठेवते. नियमितपणाचा व अनियमितपणाचा परिणाम. ह्या शीर्षकावरूनच तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल, नाही का? एकच शिकवण पण दोन भिन्न मार्ग, एकच शिक्षक पण वेगवेगळ्या सवयीचे शिष्य, कोण वाचतो आणि कोण अडकलाच जातो. चला तर मग बघूया ही बोधकथा, जी आपल्याला सांगते की वेळेचं, शिस्तीचं आणि सातत्याचं महत्त्व नेमकं काय असतं. आजच्या कथेचे नाव आहे नियमितपणाचा आणि अनियमितपणाचा परिणाम. एकेकाळी बोधिसत्व मृगकुळामध्ये जन्मला होता. तो मृगमायेत अत्यंत निपुण होता. त्याच्या दोन बहिणींनी आपल्या दोन तरुण मुलांना मृगविद्या शिकण्यासाठी त्याच्या स्वाधीन केले. पण त्यापैकी खारदिया नावाच्या बहिणीचा मुलगा 7 दिवसांपर्यंत रोज बोधिसत्वाने बोलवल्यावेळी त्याच्यापाशी आला नाही. पण दुसऱ्या बहिणीचा मुलगा तिपलत्थ हा मामाने नेमून दिलेल्या वेळी येऊन विद्या शिकत असे. खारादियेचा मुलगा शिकण्याची वेळ चुकवून अरण्यात भटकत फिरे. एके दिवशी एका पारध्याने लावलेल्या जाळ्यात तो सापडला व मोठ्याने आरडाओरडा करू लागला. आईला ही गोष्ट समजली तेव्हा ती धावत धावत आपल्या भावाजवळ आली आणि म्हणाली, दादा, 4 उपदेशाच्या गोष्टी सांगून माझ्या मुलाची कशी तरी सुटका करा. बोधिसत्व म्हणाला, खारादिये, तुझ्या मुलाला मी 7दा वेळेवर येण्यासाठी बजावून सांगितले असता तो मजपाशी आला नाही. त्याला खैर फिरण्याची खोटी सवय लागल्यामुळे मला त्याचे हित करता आले नाही व आता तो पाशात सापडल्यावर तेथे जाण्यात काही अर्थ नाही. त्याला तर पारधी मारणारच, पण त्याजवळ जाऊन माझ्या जीवाला मात्र मी धोक्यात घातल्यासारखे होईल. खारादिया रडत रडत आपल्या मुलाच्या समाचाराला गेली, पण ती जवळ पोहोचण्यापूर्वी पारध्याने त्याला मारून तेथून उचलून नेले होते. काही काळ लोटल्यावर तिपलत्थ जाळ्यात सापडला. तेव्हा त्याची आई बोधिसत्वाला म्हणाली, माझ्या मुलाला मी तुझ्याजवळ ठेविले असता त्याची ही काय वाट झाली? बोधिसत्व म्हणाला, तू मुळीच घाबरू नकोस. तुझा मुलगा नियमितपणाने विद्या शिकला आहे. तो 100 पाशातून देखील मुक्त होऊन येईल. मग ह्या यकश्चित पाशाची काय कथा? इकडे तो पारधी तेथे येण्यापूर्वी तिपलत्थने आपले पोट फुगवून, डोळे वटारून आणि हातपाय ताणून मेल्याचे सोंग घेतले. पारधी तेथे येऊन त्याच्या पोटावर 2-4 टिचक्या मारून व त्याच्या तोंडावाटे निघालेला फेस पाहून आपणाशीच म्हणाला, ह्याला जाळ्यात सापडून फार वेळ झाला असावा. आता याचे मांस तयार करण्याला उशीर लागला तर ते बिघडून जाण्याचा संभव आहे. तेव्हा येथेच मांस कापून टोपलीत भरून घेऊन जावे हे बरे. असे बोलून त्याने तिपलत्थचे पाश मोकळे केले व तो आपली सुरी साफ करू लागला. इतक्यात तिपलत्थ उठून उभा राहिला आणि वात वेगाने पळून जाऊन आपल्या आईला भेटला. धन्यवाद.
मंडळी, तिप्पलत्थ सुटला, कारण त्याने वेळेचे महत्त्व ओळखले, नियमितपणा पाळला आणि आपल्यावर विश्वास ठेवणाऱ्या शिक्षकाच्या मार्गदर्शनाचा योग्य वापर केला. पण खारादियेचा मुलगा, त्याने वेळेचे दुर्लक्ष केले, शिकण्याकडे गांभीर्याने पाहिलेच नाही आणि शेवटी आपल्या चुकीच्या सवयींचा फटका त्याच्या प्राणावरच बेतला. ही गोष्ट आपल्याला एक सोपी पण खोल अर्थाची शिकवण देते. शिस्त, नियमितपणा आणि योग्य वेळी केलेले शिक्षण हे आपल्याला कोणत्याही संकटातून बाहेर काढू शकतं. आयुष्यात संधी सगळ्यांना मिळते, पण त्याचा लाभ वेळेवर घेणाऱ्यांनाच यश मिळते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर shrutikaar चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच अर्थपूर्ण प्रेरणादायी कथा आपण इथे दर आठवड्याला घेऊन येणार आहोत. पुनश्च भेटूच एका नव्या गोष्टीसह. तोवर ऐकत रहा, शिकत रहा आणि shrutikaar सोबत जोडलेले रहा.